नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यामधील छोट्याशा एका गावामध्ये, ज्या गावाचं नाव आहे गुरसाळे. आणि या गुरसाळे गावामधील श्री क्षेत्र रामलिंग बघायला आपण आलेलो आहोत. हे रामलिंग मंदिर पण अत्यंत प्राचीन मंदिर आहे आणि हे प्राचीन मंदिर असून इथे सुंदर शिल्पकाम आपल्याला बघायला मिळणार आहे, सुंदर शिल्प बघायला मिळणार आहेत. त्याबरोबरच अत्यंत कमी मंदिरांमध्ये बघायला मिळणारी पुष्करणी तलाव सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. माझ्या थोडंसं उजव्या हाताला जर आपण बघितलं तर इथे संपूर्ण आपल्याला सुंदर दगडामध्ये बांधलेली एक पुष्करणी बघायला मिळते, जी आपण आतमध्ये जाऊन बघणारच आहोत. आणि त्याच्या बरोबर समोर जे आपल्याला दिसतंय हे रामलिंग मंदिर आहे. आता या गावाची जर आपण आख्यायिका बघितली, गुरसाळे नावाचं जे गाव आहे त्यातलं हे एक रामलिंग मंदिर नावाचं एक स्थान आहे. या गावामध्ये एकूण पाच शिवलिंग आहेत किंवा पाच मंदिरं आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. आता जे आपण आहोत ते त्यातल्या तिसऱ्या मंदिरामध्ये आहोत. ते तिसरं मंदिर आज आपण बघणार आहोत. माझ्या बरोबर मागच्या बाजूला जर बघितलं तर तिथे एक सोमेश्वराचं मंदिर आहे. तिथे दोन लिंग आहेत, सोमेश्वर लिंग आणि गुप्तलिंग अशी दोन लिंग तिथे आहेत. आणि उरलेली दोन लिंग इकडच्या माझ्या समोरच्या बाजूला एक मळ्यामध्ये एक मंदिर आहे आणि मागच्या डोंगरावरती एक मंदिर आहे. त्यातलं आपण जे सगळ्यात जुनं आणि सुंदर नक्षीकाम असलेलं रामलिंग मंदिर बघणार आहोत. त्याची सुरुवात आपण ही पुष्करणी बघण्यापासून करणार आहोत. तर चला पुष्करणी बघायला सुरुवात करूयात. या पुष्करणीमध्ये उतरायला जशा अनेक पुष्करणींना असतात तशाच पायऱ्या आहेत. मुख्य मंदिराच्या समोर नंदी मंडप नाहीये, पण नंदी महाराज इथे आपल्याला पुष्करणीच्या पायऱ्यांवरती ठेवलेले दिसतात. अर्थात जीर्ण झालेले आहेत, पण मुख्य मंदिराच्या समोरच आपल्याला नंदी महाराज पुष्करणीच्या पायऱ्यांवर ठेवलेले दिसतात. अजून थोड्या चार पाच पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला दोन देवकोष्टक बघायला मिळतात. यातल्या उजव्या बाजूच्या देवकोष्टकामध्ये एक सुंदर मूर्ती आहे, थोडीशी जीर्ण झालेली आहे, पण मूर्ती बहुतेक भैरवाची मूर्ती असावी. आता मी तुम्हाला ती पटलावरती दाखवतो. आता थोडीशी जीर्ण झालेली आहे, पण भैरवाची ही मूर्ती असावी असं वाटतंय. मी तुम्हाला आता पटलावर जी दिसतीये मूर्ती ही माझ्या समोरच्या उजव्या बाजूच्या देवकोष्टकामध्ये आहे. जरा डावीकडे मी वळलो आणि समोर पुढे चालत गेलो तर आपल्याला समोर या पुष्करणीमधलं पाणी बघायला मिळतं. आता आम्ही ऐन उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत, पण तरी सुद्धा आपल्याला पुष्करणीमध्ये पाणी आत्ता सुद्धा दिसतं आहे. या पुष्करणीच्या चारी बाजू जर बघितल्या तर अनेक देवकोष्टकं आपल्याला इथे बघायला मिळतात. अशा प्रकारची देवकोष्टकं आपण लोणी भापकर नावाचं सासवडच्या जवळचं गाव आहे, त्या गावामधल्या पुष्करणी तलावामध्ये अशीच देवकोष्टकं आपण बघितलेली होती. तशीच रचना काहीतरी इथे आहे. अशा प्रकारच्या पुष्करणी आपल्याला फार कमी महादेव मंदिरांमध्ये बघायला मिळतात, ज्यातली ही आज आपण जी बघतो आहोत ती आहोत बघत आहोत. ही सगळी देवकोष्टकं जी इथे आता सध्या मला दिसत आहेत ती सगळी रिकामी आहेत, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही देवतांच्या मूर्ती बघायला मिळत नाहीयेत.
पूर्ण पाषाण केलेलं, दगडामध्ये केलेलं बांधकाम आहे. काही देवकोष्टकांमध्ये भंग पावलेल्या अवस्थेमध्ये काही शिल्प आपल्याला बघायला मिळत आहेत. सगळी ऑलमोस्ट सगळी देवकोष्टकं रिकामी आहेत आणि इथून सुद्धा देवळाकडे जायला किंवा देवळाकडून यायला ह्या बाजूला सुद्धा पायऱ्या आहेत आणि आता मी ज्या पायऱ्यांवरनं खाली आलो त्या पायऱ्या समोर आहेत. आता इथे जर तुम्ही बघितलं तर मंदिराकडे जाणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत या सगळ्या पायऱ्यांवरती सुंदर फुलं कोरलेली आहेत आणि ह्या मधल्या पट्टीवरती जर तुम्ही बघितलं तर हत्तींची मालिका आपल्याला केलेली दिसते. ते एकूण जवळपास एक दोन तीन चार पाच सहा हत्ती या मधल्या रांगेमध्ये आपल्याला कोरलेले दिसतात. मी तुम्हाला पटलावरती त्याचा एक क्लोजअप फोटोग्राफ दाखवतो, म्हणजे त्या हत्तींची तुम्हाला कल्पना येईल. आता आपण ह्या पायऱ्या चढून मुख्य मंदिराच्या थेट सभामंडपामध्ये जातो. मंदिराचा सभामंडप बघायला आरंभ करण्यापूर्वी तुम्ही ह्या पुष्करणीची अवस्था बघून घ्या. इतिहास पुरातत्व विभागाला विनंती आहे की ह्या मंदिराकडे लक्ष द्यावे आणि इथल्या पा ढासळायला आलेल्या पायऱ्या जरा सुधाराव्यात अशी इतिहास पुरातत्व खात्याला विनंती आहे. ही संपूर्ण पुष्करणीचं जे बांधकाम आहे या वरच्या बाजूच्या सगळ्या पायऱ्या ढासळायला आलेल्या आहेत आणि याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आता आपण पुष्करणीमधून ह्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. आता आपल्याला जो दिसतो आहे तो सभामंडप आहे, मंदिराचा सभामंडप. या सभामंडपामध्ये समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे एक दोन स्तंभ आहेत, ह्या बाजूला दोन स्तंभ आहेत, म्हणजे समोरच्या बाजूला चार स्तंभ आपल्याला बघायला मिळतात. मधल्या रांगेमध्ये सुद्धा इथे एक दोन, इकडे तीन आणि या कोपऱ्यामध्ये चार असे स्तंभ आहेत. आता इथे मोठी ही कढई ठेवलेली आहे, देवाचा प्रसाद बनवण्यासाठी बन ठेवलेली कढई आहे. त्याच्या मागे इथे एक देवकोष्टक आहे, समोर एक देवकोष्टक आहे, दोन्ही रिकामी आहेत. आणि उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला दोन देवकोष्टकं बघायला मिळतात. त्या देवकोष्टक बघण्यापूर्वी इथले स्तंभ बघून घेऊया. इथल्याही स्तंभावरती आपण अनेक मंदिरांमध्ये जशा नागदेवता बघितलेल्या होत्या, यक्षिणीच्या जागी असलेल्या नागदेवता, तशाच नागदेवता आपल्याला इथे प्रत्येक स्तंभाच्या वरच्या भागामध्ये बघायला मिळतात. मध्यभागी केलेला गोलाकार चकत्यांचा आकार आणि अत्यंत सुंदर नक्षीकाम इथे आपल्याला बघायला मिळतं. मध्यभागी आपल्याला दगड कोरून काढलेला दिसतो. प्राचीन कालावधीमध्ये कुठलीही आधुनिक मशिनरी नसताना सुद्धा सुंदर पाषाण कोरून हे नक्षीकाम केलेलं आहे, जे आपल्याला ह्या मंदिराच्या स्तंभांवरती बघायला मिळतं. आणि या मंदिराच्या सभामंडपाचं जर छत आपण बघितलं तर छतावरती सुद्धा तीन फूट बाय तीन फूट आकाराचा एक मोठा दगड आहे आणि त्याच्यावरती अखंड दगडामध्ये कोरलेलं एक कमळ सुंदर आपल्याला वरत्या भागामध्ये बघायला मिळतं. एकावर एक दगड ठेवून त्रिकोणी दगड आपल्याला समोर दिसत असतील, या दोन कॉर्नरला असे आहेत. असेच एकावर एक दगड ठेवून या मंदिराची निर्मिती करण्यात आलेली आहे, ज्याला ड्राय जॉईंट पद्धत असं म्हटलं जातं. हे डाव्या बाजूचं देवकोष्टक आता आपल्याला दिसतं आहे. तसंच देवकोष्टक उजव्या बाजूच्या कोपऱ्यातलं आणि सगळ्यात उजव्या बाजूला जे देवकोष्टक आहे त्या देवकोष्टकामध्ये एक प्राचीन शेषशाही विष्णूचं शिल्प आपल्याला किंवा मूर्ती बघायला मिळते. आता थोडीशी जीर्ण झालेली आहे, पण शेषशाही विष्णूचं दर्शन आपल्याला या उजव्या बाजूच्या देवकोष्टकामध्ये घडतं.
आता या सभामंडपाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एकूण चार त्रिक बारा, एका ओळीमध्ये चार असे एकूण मिळून बारा स्तंभ आहेत. छोटासा सभामंडप आहे. सगळ्यात बघण्यासारखं या मंदिरामधलं जर काय असेल तर ती बाहेरची पुष्करणी आहे, जी आपण ऑलरेडी बघितलेली आहे. आता आपण मुख्य मंदिराच्या अंतराळामध्ये जाणार आहोत. समोर जे आपल्याला दिसतंय ते अंतराळ आहे आणि त्याच्या आतमध्ये गर्भगृह आहे. सध्या इथलं प्रवेशद्वार जे आहे अंतराळाचं ते कुलूप लावून बंद करण्यात आलेलं आहे. पुजारी इथले जे आहेत ते आता येत आहेत आणि आम्हाला उघडून देणार आहेत. त्यांनी उघडून दिलं की आपण आतमध्ये जाऊयात. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे या मंदिराला एकूण चार चार ओळी खांबांच्या तीन ओळी आहेत, त्याप्रमाणे बारा खांब इथे आहेत. आता आपण मुख्य मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश करत आहोत. अंतराळामध्ये समोरच आपल्याला नंदी महाराज दिसतात, महादेवाच्या समोरच असलेले नंदी महाराज. बाहेर आपण प्राचीन नंदी महाराज बघितलेले आहेत, तसेच भंग भग्न अवस्थेतले अन्य काही नंदीसुद्धा आपल्याला या मंदिराच्या प्रांगणामध्ये बदा बघायला मिळतात. अंतराळामध्ये प्रवेश केल्या केल्या समोर जर खाली गर्भगृहाचा उंबरठा आपण बघितला तर समोर दोन कीर्तिमुख केलेली आपल्याला उंबरठ्यावरती दिसतात. मध्यभागी सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. हे नंदी महाराज आपण ह्या बाजूने थोडेसे बघूयात, म्हणजे त्याच्या नंदी महाराजांच्या वरचं सुंदर नक्षीकाम आपल्याला बघायला मिळेल. हे कदाचित नंदी नंतर बनवलेले नंदी महाराज असावेत. या अंतराळामध्ये सुद्धा दोन देवकोष्टकं आहेत. हे डाव्या बाजूचं देवकोष्टक आहे, त्याच्यावरती केलेलं शिखर सुंदर पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. इथे जर आपण अंतराळाचे जे दोन स्तंभ आहेत त्या स्तंभांच्या वरच्या भागामध्ये बघितलं तर इथे आपल्याला यक्षिणी बघायला मिळते. म्हणजे सभामंडपाचे बाहेरचे जे स्तंभ आहेत त्या स्तंभांवरती आपण नागदेवता बघितल्या होत्या, पण अंतराळाचे जे आतले स्तंभ आहेत त्याच्यावरती मात्र आपल्याला समोरच्या बाजूनी यक्षिणी केलेल्या दिसतात दिसतात आणि आतल्या बाजूनी त्याच स्तंभांना नागदेवता केलेले आहेत. म्हणजे फक्त गर्भगृहामध्ये प्रवेश करताना आपल्याला दोन्ही बाजूला दोन यक्षिणी बघायला मिळतात, जे आता आपल्याला पटलावरती इथे दिसत आहेत. हा अंतराळाचा स्तंभ आहे. हे डाव्या बाजूचं देवकोष्टक आपण बघितलं. मुख्य गर्भगृहाच्या द्वारशाखा आधी आपण आता बघून घेऊ. इथे जर बघितलं तर एक मुख्य द्वारशाखा आपल्याला मध्यभागी दिसते आहे. या द्वारशाखेवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आता त्याला सोनेरी रंग देण्यात आलेला आहे, पण सुंदर नक्षीकाम पाषाणामध्ये केलेलं आपल्याला या ठिकाणी बारीक आकाराचं बघायला मिळतं. हे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर नक्षीकाम आहे. वरच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर मध्यभागामध्ये ललाटबिंबामध्ये गणेशजींचं दर्शन आपल्याला होतं किंवा गणपती रायाचं दर्शन आपल्याला होतं आणि त्या ललाटबिंबाच्या वरच्या भागामध्ये असलेलं सुंदर नक्षीकाम जसं आपण अनेक मंदिरांमध्ये आत्तापर्यंत बघितलेलं होतं तसंच नक्षीकाम आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. उजव्या बाजूला जर आपण बघत गेलं तर ही उजव्या बाजूची द्वारशाखा आहे. जशी डाव्या बाजूला होती तशीच द्वारशाखा उजव्या बाजूला सुद्धा आहे आणि उजव्या बाजूला एक देवकोष्टक आहे, ज्याच्यामध्ये कोणतीही मूर्ती नाहीये, त्याला सुद्धा वरती शिखर बनवण्यात आलेलं आहे. अंतराळाच्या छतावरती मात्र इथे कमळ कोरण्यात आलेलं नाहीये, प्लेन दगड आपल्याला वरती बघायला मिळतो. आता आपण या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये गर्भगृहामध्ये प्रवेश करूयात. या ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. गर्भगृहाचं छत जर आपण बघितलं तर इथे सुद्धा त्रिकोणी पाषाण एकावर एक ठेवून शुष्क सांधा पद्धतीचं बांधकाम केलेलं आहे, कारण प्राचीन मंदिर आहे. आणि सगळ्यात वरती आपल्याला सुंदर कमळ कोरलेलं दिसतं. एका अखंड दगडामध्ये कोरलेलं कमळ आहे. आता त्याला भेग पडलेली आहे, पण जेव्हा मंदिर बांधण्यात आलं त्यावेळेला हा अखंड तीन फूट बाय तीन फूट आकाराचा दगडामध्ये कोरलेलं कमळ आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळतं. हे आपण आत्ता जे पटलावरती बघत आहोत हे गर्भगृहामधले मागच्या बाजूचे स्तंभ आहेत. उजव्या बाजूचा स्तंभ आत्ता आपण बघत आहोत. असेच दोन्ही बाजूला नाही, मग गर्भगृहामध्ये चारी बाजूला स्तंभ आपल्याला बघायला मिळतात. हे वरती अभिषेक करण्यासाठी जे अभिषेक पात्र लावलं जातं त्या अभिषेक पात्रासाठी वरती एक लाकूड लावलेलं आहे आणि त्याला सुंदर अभिषेक पात्र लावलेलं आहे आणि चोवीस तास जलधारेचा अभिषेक महादेवाला होत असतो. आणि अशा पद्धतीने ह्या सुंदर आणि शांत ठिकाणी आल्यानंतर, या मंदिरामध्ये आल्यानंतर अत्यंत प्रसन्नता आपल्याला लाभते. दुर्दैवाची गोष्ट ही आहे की इतकं सुंदर आणि प्राचीन मंदिर असून सुद्धा लोक या मंदिरांना भेटी द्यायला किंवा दर्शन घ्यायला येत नाहीत. हे प्राचीन नक्षीकाम बघायला लोक येत नाहीत. आणि अशा प्राचीन मंदिरांना जी अप्रसिद्ध आहेत किंवा लोकांना माहीत नाही आहेत अशा मंदिरांना प्रसिद्धी देणं हेच आपल्या वाहिनीचं उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही आज या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आज आपलं भाग्य अधिक की इतकं सुंदर प्राचीन दुर्लक्षित असलेलं का होईना पण प्राचीन मंदिर बघायला आपण आलो. आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो त्यावेळेला इथलं गर्भगृहाचं प्रवेशद्वार बंद करण्यात आलेलं होतं किंवा दुपारच्या वेळ असल्यामुळे बंद ठेवण्यात आलेलं होतं. परंतु इथल्या पुजाऱ्यांना श्रीयुत ओमकार इथे मध्ये जे आहेत ते ओमकार आहेत, यांना पुजाऱ्यांना फोन केल्यानंतर ते आले आणि त्यांनी आपल्याला गर्भगृह उघडून दिलं, म्हणून आपल्याला या मंदिराचं दर्शन झालं किंवा आतमध्ये जाऊन दर्शन घेता आलं. या मंदिराच्या पुजाऱ्यांचे आणि हे स्थानिक ग्रामस्थ जे आहेत ज्यांनी या मंदिराची सुंदर निगा राखलेली आहे अशा ग्रामस्थांचे आणि पुजाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता आपण मंदिर बाहेरून बघायला आरंभ करूयात. आता आपण मंदिर बाहेरून बघायला सुरुवात केलेली आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या बाहेरच्या बाजूच्या भिंतीवरती सुंदर शिल्प आपल्याला कोरलेली दिसतात. यामध्ये अनेक वाद्य वाजवताना आपल्याला महिला किंवा सु-, सुरसुंदरी बघायला मिळतात. त्यामध्ये काही समाज जीवनाची सुद्धा शिल्प बघायला मिळतात. ही आपण मंदिराची बाहेरची उजवी बाजू बघत आहोत सभामंडपाची, जिथे सात आठ शिल्प आहेत. अ, त्याच्या शेजारी जर आपण बघितलं तर मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला आपल्याला द्वारपाल बघायला मिळतो. जो आपण बघत आहोत हा उजव्या बाजूचा द्वारपाल आहे. असाच द्वारपाल आपल्याला डाव्या बाजूला आणि अशीच शिल्प डाव्या बाजूला बघायला मिळतात. ती आता आम्ही तुम्हाला डाव्या बाजूची शिल्प डावीकडे येऊन दाखवतो.
आता आपण पटलावर जे बघत आहोत हे उजव्या बाजूचा द्वारपाल आहे. त्याच्या बाजूनी जर आपण बघित गे-, बघत गेलं तर विविध समाज जीवनातील चित्र आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आता जे आपण पटलावरती चित्र बघत आहोत ते, अ, शिल्प बघत आहोत ते नांगर चालवतानाचं शिल्प आहे. त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर कावड घेतलेली एक महिला आपल्याला बघायला मिळते, म्हणजे नदीवरनं किंवा पुष्करणी तलावातनं कावड घेऊन आलेली महिला आहे. आणि ही सगळी समाज जीवनातली शिल्प आपल्याला मंदिराच्या डाव्या बाजूला बघायला मिळतात. अशी ह्या बाजूला सुद्धा आठ शिल्प आपल्याला मंदिराचा बाहेरच्या बाजूनी सभामंडपाला केलेली आपल्याला बघायला मिळतात. आपण इथून चलचित्र आरंभ केलं होतं. ही समोरची पुष्करणी ज्याच्या ढासळलेल्या पायऱ्या आणि हे सगळं आपण बघितलं होतं. ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आपण गेलो होतो. आत्ता आपण शेवटच्या शॉटमध्ये जे बघितली ती शिल्प या ठिकाणी होती. ही मंदिराची आता आपण डावी बाजू बघत आहोत. डाव्या बाजूला बाहेरनं पूर्ण दगडी बांधकाम आहे, खाली चौथरा बनवलेला आहे आणि दगडी बांधकाम केलेलं आपल्याला दिसतं. वरच्या बाजूला शिखर आहे, कदाचित हे शिखर नंतरच्या कालावधीमध्ये बांधण्यात आलेलं असावं. भूमीच्या पद्धतीचं शिखर, हे मुख्य गर्भगृहाचं शिखर आणि हे सभामंडपाचं शिखर, अशी दोन शिखरं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. ही मंदिराची उजवी बाजू आहे. आता आपण मागची बाजू आणि पलीकडची बाजू बघूयात. आता आपण जी पटलावर बघत आहोत ही मंदिराची मागची बाजू आहे. मंदिर मागच्या बाजूने असं दिसतं आणि वरच्या बाजूचं भूमीच्या पद्धतीचं शिखर, मागच्या बाजूनी मध्यभागी एक देवकोष्टक बनवलेलं आपल्याला दिसतं. सुंदर शिखर या ठिकाणी मंदिराचं आपल्याला मागच्या बाजूनी बघायला मिळतं. आता आपण मंदिराची दुसरी बाजू बघत आहोत. या बाजूनी जर आपण खाली बघत आलो तर इथे मध्यभागी समोर गर्भगृह आहे. गर्भगृहात महादेवाला अभिषेक केलेलं तीर्थ बाहेर येण्यासाठी इथं सुंदर व्यवस्था करण्यात आलेली आहे. समोर जो आपल्याला चॅनल दिसतो या चॅनलमधून बाहेर तीर्थ येतं. इथे खाली एक रांजणासारखा भाग केलेला आहे किंवा आजकाल जसं बेसिन असतं तशा प्रकारचा गोलाकार बनवलेला आहे आणि त्यातून तीर्थ इथून बाहेर येतं. अशी सुंदर तीर्थाची व्यवस्था आपल्याला या ठिकाणी केलेली बघायला मिळते. तर मंडळी, सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यातील गुरसाळे नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये असलेलं सुंदर रामलिंग मंदिर आपण आज बघितलं. इथला पुष्करणी तलाव मला विशेष करून आवडला. अत्यंत सुंदर पुष्करणी तलाव आपल्याला इथे बघायला मिळाला. अ, अशा प्रकारची अप्रसिद्ध मंदिरं लोकांना दाखवणे आणि अशी मंदिरं बघायची आवड लोकांना निर्माण करणे ही आपल्या वाहिनीचं मुख्य उद्दिष्ट आहे. म्हणूनच अशी मंदिरे आम्ही, अ, चित्रीकरणासाठी निवडत असतो. आम्हाला जसं हे मंदिर आणि इथली पुष्करणी आज आवडली तशी तुम्हालाही आवडली असेल अशी आशा करतो. आपली नेहमीची विनंती तर आपल्याला असतेच की कृपया या चलचित्राला लाईक करा, एक छोटीशी टिप्पणी अवश्य करा. तुमच्या टिप्पणीचा हे चलचित्र आणि अशी मंदिरं जास्तीत जास्त लोकांपर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचायला खूप फायदा होतो, त्यामुळे टिप्पणी अवश्य करा. आणि अजून आमच्या वाहिनीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही आपल्याला करबद्ध प्रार्थना आहे. चला तर मग अशाच सुंदर कुठल्या तरी पुढ-, पुढच्या प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात पुढच्या मन-, अ, चलचित्रामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.